आपण आहोत भीमा नदीच्या पात्राच्या अ, कडेलाच उभा आहोत. सध्या आपण जर बघितलं तर आ- आताची मोठी अपडेट अशी आहे की सध्या अ, बारा वाजण्याच्या सुमारास अ, या पाण्याचा विसर्ग जर आपण पाहिला तर एक लाख सहा हजार एकशे क्युसेक पाण्याचा विसर्ग आपल्याला भीमा नदीच्या कडून पाहायला मिळतोय. पूर्णच या परिसरात आपण जर पाहिलं तर या पुढे जर आपण जर पाहिलं तर पंढरपूरमधील जे अ, चंद्रभागा जे आहे त्या नदीकाठच्या गावांना सुद्धा सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे की क्षणोक्षणी पाण्याची पातळी वाढते आहे, त्यामुळं अ, प्रशासनाकडून सुद्धा सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. जवळपासच्या आसपासच्या गावांना सुद्धा इशारा देण्यात आलेला आहे. सकाळपासून आपण जर बघितलं तर आतापर्यंत क्षणोक्षणीला अ, भीमा नदीच्या पात्रामध्ये पाण्याची वाढ होताना पाहायला मिळते आणि पुढं उजनी धरणाचा आपण जर विचार केला तर उजनी धरणात पाण्याचा विसर्ग हा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच्यामुळं सतर्कतेचा इशारा हा नागरिकांना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. सिद्धटेकवरून जाणारा हा जो रस्ता आहे तो पूर्णपणे बंद केलेला आहे. दौंड मार्ग अ, जो भीमा नदीच्या पा- अ, ठिकाणाहून जातो तो पलीकडला मार्ग पूर्ण बंद केलेला आहे. त्याच्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन सध्या केलं जात आहे.